ईव्हीएम मशीन हॅक करण्यासाठी आमदार अंबादास दानवे यांना अडीच कोटींची मागणी करणाऱ्याला पोलिसांनी सापळा रचत अटक केली आहे. या संदर्भात आज पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात ते काय म्हणाले.
हा भामटा चोर आहे. ॲक्च्युली तो आर्मीमध्ये जवान आहे, जम्मू काश्मीरला पोस्टेड आहे.
हं,
त्याच्यावर खूप कर्ज झालं होतं, म्हणून भामटेगिरी करण्यासाठी त्यानं थापा बनाव केलेला आहे आणि ई व्ही एम हॅक करू शकतो वगैरे या प्रिटेक्सखाली पैसे मागण्या मागितले त्याने.
हं.
प्रत्यक्षात त्याला कुठलंही नॉलेज नाही, तो बी ए झालेला आहे आणि फक्त त्याच्यावर खूप कर्ज झालेलं आहे. ते पैसे कुठून तरी मिळवावे म्हणून भामटेगिरी करण्यासाठी त्याने हे प्रयत्न केलेला आहे.
कोणाकडं प पैसे मागितले होते त्या
त्याने विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांकडे प पैसे मागितले होते आणि त्यांच्या भावानी आपल्याकडे तक्रार दिली होती की त्यांना देखील शंका होतीच की हा भामटा कोणीतरी आहे आणि म्हणून त्यांनी तक्रार केली.
हं.
त्यांच्या तक्रारीप्रमाणे आपण गुन्हा देखील दाखल केला आहे.
काय आरोपीचं नाव वगैरे काय?
आरोपीचं नाव मारुती ढाकणे असं आहे, नगर जिल्ह्याचा राहणार आहे.
किती पैसे?
एक लाख रुपये त्याने आता स्वीकारले होते. तो दोन अडीच कोटी मागत होता, एक लाख रुपये स्वीकारले होते.
हं, हं. तर अजून काय अजून दुसरीकडे कुठं आज गेला असं काही कळलं का?
नाही नाही नाही, कुठेच नाही.
हं.